महिलांच्या आवडीचे आणि विश्वासाचे ठिकाण म्हणून ओळख असलेल्या kalashetram सिल्क वस्त्र दालन येथे पोंगल महोत्सवानिमित्त सुप्रसिद्ध अभिनेत्री nivedita saraf यांच्या उपस्थितीत विशेष सोडतीचे आयोजन करण्यात आले होते. रेशमी साड्यांची खास ओळख असलेल्या कलाक्षेत्रमच्या वतीने सोडतीत विजयी ठरलेल्या महिलांना सुंदर रेशमी साड्या भेट देण्यात आल्या. पोंगल महोत्सवाच्या निमित्त पारंपरिक संस्कृती, उत्सव आणि महिलांच्या आवडीचा असा सुंदर संगम साधत kalashetram सिल्क वस्त्र दालनाने ग्राहकांशी आपले नाते अधिक दृढ केले आहे.
घेतलेला आहे. तर कुठे काही एकही चिठ्ठी खाली पडली नाही याची मी दक्षता घेतली आहे. त्याच्यामुळे अ, छान सगळं तुमच्या समोर आणि काही चिठ्ठ्या उघडल्या गेल्या, त्याच्यामुळे मी एक गोष्ट करणार, मी डोळे बंद करून ड्रॉ काढणार आहे. <laughs> आणि आपण प्रत्येक दोन तीन ड्रॉ काढल्यानंतर आपण परत एकदा सगळं हलवूया. It's just game of chance. आणि मी तुम्हाला उपाय सांगितलेला आहे, तुमचं नाव जर ह्याच्यात आलं नाही तर आजच्याच आपल्या मिस्टरांना सांगायचं किंवा आपल्या तरुण मुलाला सांगायचं जो नुकताच नोकरीला लागला असेल, कलाक्षेत्रमला मला घेऊन जा आणि माझ्यासाठी एक साडी घे. सो नंबर वन, मी अक्षरशः डोळे बंद करून काढते कारण काही उघडल्या गेल्यात ना चिठ्ठ्या. The first one, Neeta असं लिहिलेलं इकडे नंबर दिलेला आहे. नंबर सांगायचा का मी? कुपन नंबर सांगायचा. अं, हा आहे का कुपन नंबर? अच्छा, coupon number four zero nine. हा, फोर झिरो नाईन. ओके, पहिलं लकी ड्रॉ असा आलेला आहे. म्हणजे हा बोर्ड पण सगळ्यांना दिसू दे.
दादा इकडे तुम्ही पण. दादा, दादा, दादा,
झालं लिहून? मी का बोलू सगळे नंबर? नीता चारशे नऊ कुपन नंबर, विजया पाटील पाच चार आठ तीन म्हणजेच फाईव्ह फोर एट थ्री.
दादा.
त्याच्यानंतर ऋतुजा गुजर फाईव्ह झिरो थ्री पाचशे तीन, Chetan Polaskar one seven eight one एक सात आठ एक, योगिता गुंडे दोन आठ सहा चार two eight six four, Harshada Modak triple four चार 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 हर्षदा मोडक, स्नेहा तपकीर दोन आठ सहा आठ.
नाही बघ, उलट आले, नाव उलट आले.
ज्या सिल्कच्या साड्या आपण बक्षीस म्हणून देणार आहोत, साड्यांचं इथे प्रदर्शन केलं जात आहे. तुम्हाला.
साठी आपल्याला दुसऱ्या साड्या मिळणार आहेत. या संपूर्ण दहा पैठण्या आहेत ज्या लकी विनर्सना मिळालेल्या आहेत. लवकरात लवकर दालनात या आणि आपली पैठणी घेऊन जा.
म्हणजे आत्ताच आम्ही एक अशोक मामा नावाची सिरियल केली कलर्स मराठीवरती आणि त्याच्यामध्ये सदतीस वर्षांनी परत आमच्या लग्नाचा एक असा छान सिक्वेन्स झाला आणि त्यासाठी त्या ज्या दोन्ही साड्या होत्या त्या कलाक्षेत्रमनी प्रोव्हाइड केल्या होत्या आणि त्या दोन्ही पैठण्या अतिशय सुंदर होत्या, अनयुज्युअल रंगांच्या होत्या. कारण खूप वर्षांनी थोडीशी अशी वयाने मोठी ब्राईड मी करत होते तर मला फार असे ब्रायडल कलर्स नको होते, पण तरी सुद्धा खूप छान दिसेल अशी पैठणी हवी होती. तर अनयुज्युअल असा ब्लू कलर, त्याला लाईम ग्रीन कलरचे काठ असलेली पैठणी त्यांनी दिली होती मला पाठवून आणि एक अतिशय सुंदर, मला पिंक मुळात आवडतात, एकदम लाईट पिंक कलरची पैठणी सुद्धा त्यांनी पाठवली होती. आणि त्या तो सिक्वेन्स जर तुम्ही अजूनही वूटवरती जाऊन पाहिला तर बघायला मिळतील. त्या दोन्ही कलाक्षेत्रमच्या पैठण्या होत्या. आणि मुळात म्हणजे मला असं वाटतं विश्वासार्हता जशी सोनाराकडे आपण जातो तेव्हा सोन्याच्या त्या कसाची विश्वासार्हता असते आणि बऱ्याचदा कसं असतं आपण त्या प्रत्येक व्यक्तीला काही त्याच्यातली सखोल माहिती नसते ना, तर इथे सगळा विश्वासाचाच भाग आहे. म्हणजे आपण जसं विश्वासाने दागिने खरेदी करतो तसं विश्वासाने आपण साडी खरेदी करतो. त्यांनी म्हटलंय म्हणून ती प्युअर सिल्क आहे, कारण अलीकडे इतकं भारतामध्ये आपल्या इतकं मला वाटत नाही इतकं उत्तम काय म्हणूया आपण वस्त्रक्षेत्र दुसऱ्या कुठल्या देशात आहे इतकं उत्तम, आणि त्याच्यात उत्तम कॉपीज पण लगेच निघतात. त्याच्यामुळे ओरिजिनल आणि जी काही त्याची कॉपी असेल त्याच्यामध्ये फारसा फरक दिसत नाही. तेव्हा प्रश्न विश्वासाचा असतो. जे मला असं वाटतं की कलाक्षेत्रमच्या साड्या जर त्यांनी म्हटलं प्युअर सिल्क तर प्युअर सिल्कच आहे, जर त्यांनी म्हटलं हँडलूम तर ते हँडलूमच आहे. तर तुम्ही विश्वास ठेवून इकडे येऊन खरेदी करू शकता असं मी ह्यांना म्हणेन. अतिशय यंग आहेत कलाक्षेत्रमचे हे, तर अशी विश्वासार्हता मला वाटतं मेंटेन, कारण तुमची मला वाटतं आजूबाजूला अकरा दुकानं आहेत, राईट? अशी अकरा दुकानं सगळीकडे आहेत आणि आपल्याला विश्वासाने जिकडे आपल्या लग्नाची, कारण आपण एवढे पैसे त्या किंवा पैशांबरोबर इमोशन्स पण असतात ना लग्नासाठी, जेव्हा मुलीसाठी आई साडी खरेदी करते तेव्हा नुसत्या नुसते पैसे नाही आहेत. आता माझ्यासाठी माझ्या लग्नातली सदतीस वर्षापूर्वीची साडी अजून मी ठेवलेली आहे आणि अजूनही उत्तम आहे. तर त्याच्याबरोबर तुमचे इमोशन्स असतात, तर ते पैसा आणि इमोशन्स या दोन्ही गोष्टीचं आपण म्हणूया सार्थक होतं कलाक्षेत्रम सारख्या दुकानात आल्यावरती. हां, तर माझ्यासाठी कलाक्षेत्रमला खूप खूप शुभेच्छा. तुमची वाटचाल अशीच पुढे चांगल्या रीतीने चालू राहू दे, कारण हँडलूम हा आपल्या देशाचा, जसं आपण म्हणतो आपलं संगीत, आपलं नृत्य, आपलं आणखीन आपल्या ज्या आर्टिझन्स कला ज्या आहेत वेगवेगळ्या हस्तकला ज्यांनी आपण आपल्या देशाचं नाव जसं उंचावलंय तसंच एक आपली हँडलूम ही जी गोष्ट आहे की हातमागावरती एखादी ती साडी विणली जाणं किंवा कापड विणलं जाणं, जिथे आपण आपली मला वाटतं आपली मान अगदी अभिमानाने उंच राहू शकेल असं हे क्षेत्र आहे. आणि तशा त्या जास्त करून मी स्वतः हँडलूमशिवाय दुसरं काही शक्यतो घालत नाही. मला असं वाटतं की नाहीतर ती कलाच निघून जाईल. कारण बरोबर आहे, एक मशीनवरती तुम्ही दहा पैठण्या करू शकतात, हातमागावरती एका पैठणीला बरेच दिवस लागतात. पण ते जर आपण सगळ्यांनी ठरवून त्याचा जर पुरस्कार केला नाही, आपण ठरवून जर त्याला पाठिंबा दिला नाही तर ह्या ज्या कला आहेत त्या लोप पावतील. जसं आपला हँडब्लॉक प्रिंटिंग आहे किंवा ह्या लोप पावतील कला. त्याच्यासाठी अशा तुमच्यासारख्या दुकानांची गरज आहे की तुम्ही हँडलूमला प्राधान्य देऊन त्याचा विकास करता त्यासाठी. हां, तर thank you so much.